सत्तर वर्षाच्या बापाला सून आणि मुलगा रस्त्यावर सोडून पळाले, पण त्यानंतर बापाने जे काही केलं की ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एका मुलाने आणि सुनेने आपल्या जन्मदात्या बापाला अक्षरशः कचऱ्यासारखं रस्त्यावर आणून सोडलं. पुढे काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. कचऱ्यासारखं रस्त्यावर आणून सोडलं आणि अगदी उजाड निर्मनुष्य रस्त्यावर बापाला गाडीतून उतरून धमकावून मुलगा आणि सुनेने तिथे सोडलं आणि पळून गेले. पण त्या हताश बापाने जे काही केलं ते पाहून सगळे गाव, संपूर्ण महाराष्ट्र सोबतच देशसुद्धा हादरला. एका सत्तर वर्षाचा म्हातारा जेव्हा त्याच्यावर अन्याय होतो आणि जो मुलगा त्याचा त्याचाच मुलगा आणि सूनच असे करते, त्यानंतर तो जो पेटून उठला आणि त्यांनी असं काही केलं की ज्यामुळे अक्षरशः मुलगा आणि सून यांना जन्मभराचा धडा शिकायला धडा मिळाला आणि सुनेने आपल्याला कचऱ्यासारख्या रस्त्यावर फेकून दिलं असं म्हणून तो बाप रडत बसला नाही, तर त्याने असं काही प्लॅनिंग केलं की काही डोकं चालवलं की त्याचा मुलगा आणि सून रस्त्यावर आले. मग या सत्तर वर्षाच्या बापाने नेमकं काय केलं की ज्यामुळे त्याचा मुलगा आणि सून वटणीवर आले, आयुष्यभराचा धडा त्यांना भेटला. काय प्लॅनिंग नेमकं केलं, काय कायदेशीर मार्ग आणि त्यांनी वापरला की ज्यामुळे संपूर्ण देशात या आजोबांची चर्चा सुरू झाली. कोणता क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतला की ज्यामुळे त्यांची सून आणि मुलं आज तुरुंगात आहेत. चला बघूया मग ही घटना नक्की काय आहे. सांगलीमध्ये वेळ होती दुपारची. सांगली कोल्हापूरचा हायवे. एक दुपारची वेळ होती आणि जुनी चारचाकी गाडी येते. हायवेच्या कडेला धूळ उडवत तिथेच थांबते. गाडीतून सुरेश वयवर्षे पस्तीस आणि एक स्वार्थ आणि तापट तरुण, त्याची बायको सुनीता जिचं वय तीस असेल तितकीच, तेही दोघे खाली उतरतात आणि गाडीचा मागचा दरवाजा दरवाजा उघडतात आणि आत बसलेल्या अक्षरशः बापाला, आपल्या वृद्ध वडिलांना म्हणजेच आप्पांना, ज्यांचं वय सत्तर वर्ष आहे, त्यांना जवळजवळ बाहेर खेचून काढतात आणि तिथे सोडून अक्षरशः देतात. आप्पांच्या चेहऱ्यावर भीती आणि गोंधळ स्पष्ट दिसत होता. त्यांनी एक फाटका सदरा आणि धोतर घातलेलं होतं. सुनीता म्हणजे त्यांची सून म्हणाली की खाली उतरा, किती वेळ लावताय. त्यावेळी सुरेश त्यांचा मुलगा आप्पांचा हात पकडून म्हणतो, चला आपण आलो इथेच, तुम्ही थांबा, तुम्ही आप्पा इथेच थांबायचं तुम्ही. मग आप्पा घाबरले आणि ते म्हणाले, मोकळाच रस्ता आहे, आपण कुठे आलेलो आहे, इथे कुणीच कसं नाही, इथं फक्त रस्ता आहे, आपलं घर कुठे आहे. सुरेश म्हणतो, मग अक्षरशः आता तुमचं हेच घर आहे असं तो म्हणाला. आप्पांच्या डोळ्यात पाणी येत होतं. हे काय बोलतोयस? त्यावेळी सुनीता त्यांची सूनबाई ते म्हणत होती की सुनीता तू तरी सांग त्याला, सांग मला घरी घेऊन चल असं मग आप्पा म्हणत होते. सुनीता तोंड वाकडं करत म्हणते, काय घरी चला, दोन वाजता चहा लागतो तुम्हाला, रात्री अपरात्री खोकत बसतात, तुमच्या दुखण्याचा खुपण्याचा आम्ही या सर्व गोष्टींना वैतागलोय असं मग ती सून म्हणत होती.
आमचा आम्हाला जगू द्या. सुरेश आप्पांना जवळ घेऊन पण डोळे दाट वाटून म्हणतो, ऐका नीट कान उघडून ऐका, आता इथून हलायचं नाही. कोणी जर विचारलं, कोणी तुम्हाला म्हटलं तर त्यांना सांगायचं की मला काही आठवत नाही, त्याचबरोबर मला माझं नावसुद्धा आठवत नाही असं तू तुम्ही सर्वांना सांगायचं. काहीच आठवत नाही. आप्पा हात जोडू जोडू लागतात. अरे असं काय करताय, मी तुमचा बाप आहे. सुरेश आप्पांना धक्का देत म्हणतो, बाप आतापर्यंत होता, इथून पुढे नाही. आता तुम्ही घराकडे अजिबात दिसायचं नाही, दिसला तर लक्षात ठेवा, याच गाडीच्या टायरखाली चिरडून टाकेन, असं मग अक्षरशः बापालाच तो मुलगा म्हणत होता. इतक्यात मग तिथे एक बाई स्कूटरवरून येते आणि थांबते. त्या बाईला वाटतं काहीतरी वेगळा प्रकार चालू आहे. मग पुढे काय झालेलं आहे ते पहा. ती बाई त्यांना विचारते, काय झालं भाऊ, वडीलधार माणसं आहेत, तब्येत बरी नाही का? सुनीता त्यांची सून लगेच खोटं नाटक करते. ती म्हणते, ताई आमचे वडीलच आहेत, गाडीत बसल्यापासून त्यांना उलटी झाल्यासारखं वाटतंय, म्हणून जरा खाली उतरवायला हवं, म्हणून हवा लागली की बरं वाटेल. त्या बाईला वाटलं की असेल मग त्यांची काळजी घेत आहेत. मग ती बाई तिथून निघून जाते. बाई नजरेआड होतात. सुरेश आणि सुनीता गाडीत बसतात आणि आप्पा गाडीकडे धाव घेण्याचा प्रयत्न करतात. अगदी वेगाने ती त्यांना चारचाकी गाडी सोडून पळतात, ते पळून जातात. आप्पा म्हणतात, सुरेश थांब, मला सोडून जाऊ नको. पण अक्षरशः ते तिथेच थांबतात. गाडी वेगाने धूळ उडवत निघून जाते. आप्पा तिथेच रस्त्याच्या कडेला धपकन खाली बसतात. त्यांचे डोळे दगडासारखे निर्जीव होतात. आता काय करायचं, मोकळा रस्ता आहे, उजाड माळरान नाही, इथे आपलं काय होणार? मुलगा तर म्हणाला घरी येऊ नका, तुमच्या जीवाचं मी बरं वाईट करेल. आता काय करावं त्यांना समजत नव्हतं. त्यांना आठवत होतं की कसं त्यांनी सुरेशला खांद्यावर घेऊन जग दाखवलं. त्यांना आठवलं दोन महिन्यापूर्वी दोन महिन्याभरापूर्वी एकदा त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्याजवळ येऊन बसले. अगदी गोड गोड बोलले आणि त्यांना म्हणाले, तुम्ही आराम करा, सगळं आता आमच्या नावावर करा, आम्ही सगळं सांभाळतो. म्हणजे त्यांनी त्यांच्या नावावरची सगळी प्रॉपर्टी, जमीन जुमला, घर स्वतःच्या नावावर करून घेतलं होतं. आणि त्यांना कल्पना नव्हती की हा गोडवा की एवढं गोड बोलतायत आणि सगळं नावावर करून घेतायत आणि एक दिवस आपल्याला घराबाहेर काढतील. आता त्यांच्या डोळ्यात पाण्याच्या धारा लागल्या होत्या, कारण की त्यांना समजलं होतं की दोन महिन्यापूर्वी महिन्यापूर्वीच आपण एक अशी मोठी चूक केली की ज्यामुळे आज आपण रस्त्यावर आलेलो आहोत, असं त्यांना समजलं. मग शेवटी त्यांनी डोळे पुसले आणि आप्पांनी असा एक कायदेशीर डाव टाकला की ज्यामुळे सुनीता आणि त्यांचा मुलगा सुरेश हे वटणीवर येणार होते. आयुष्यभराचा धडा त्यांना मिळणार होता, कारण की ते आता असं काहीतरी करणार होते की जे आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं.
मग त्यांनी असं काय केलेलं आहे की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्या सत्तर वर्षाच्या वडिलांनी मुलाला आणि सुनेला कशा प्रकारे धडा शिकवलेला आहे तुम्ही आता बघितलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्यांचं वय वर्ष सत्तर जरी असलं तरी त्यांनी शेती केलेली आणि त बऱ्याचशा कायदेशीर गोष्टी बऱ्याचशा राजकारण्यांबरोबर त्यांचं उठणं बसणं होतं. बऱ्याचशा लोकांबरोबर त्यांनी चर्चा नेहमी होत राहायची, त्यामुळे त्यांना कायदेशीर गोष्टींचा थोडाफार माहिती ज्ञान होतं. मग ठरवलं आणि राजनला म्हणाले, चल मला एका ठिकाणी घेऊन चल. आणि राजन त्यांना घेऊन गेला. ते घेऊन गेला, एका हुशार वकिलाचे ऑफिस गाठलं आणि संपूर्ण कहाणी वकिलांसमोर मांडली. वकिलांनी आप्पाला धीर दिला आणि जबरदस्त कायदेशीर डाव टाकूया असं त्यांनी सांगितलं. सुरेश आणि सुनीतावर फसवणुकीचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा छळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. मालमत्ता हस्तांतरण रद्द करण्याची दिवाणी न्यायालयात खटला दाखल झाला. जेव्हा कोर्टाची नोटीस घरी पोचली तेव्हा मुलाने आणि सुनेने त्यांना काय क त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, पण त्यांची ती चूक त्यांना महागात पडणार होती. कोर्टात केस उभी राहिली. हळूहळू सत्य समोर येऊ लागलं. पण आता इथेच ते थांबले, आप्पा इथेच थांबले नाहीत. त्यांनी तो निर्णय घेतला ज्याने महाराष्ट्राला एक हादराच बसला. एक नवीन मृत्यूपत्र बनवलं आणि त्यात स्पष्ट लिहिलं की फसवून मिळालेली माझी संपूर्ण मालमत्ता मला परत मिळाल्यानंतर मी ती माझ्या मुलांना किंवा सुनेला देणार नाही. माझी सर्व संपत्ती जी आहे ती राज्यातील अनाथ आश्रम आणि वृद्ध आश्रमाला मी दान करत आहे. एका बापाने मुलाच्या लालसेला दिलेली ही सर्वात मोठी एक चापरट होती. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पायाखालची मग जमीन सरकल्यानंतर मुलगा आणि सून धावत आप्पांकडे आले. त्यांनी मग पाया पडून माफी मागितली, रडले, गायावाया केली. पण आप्पा म्हणाले की मला तुम्ही रस्त्यावर सोडलं. परंतु मग सून आणि मुलगा अक्षरशः रडत होते की आम्हाला माफ करा.